म्हणजे एकेच की आते लोक कचरा भावीच ही यादी पुरती ओळखी हो द्या कारण आते रोज चालक मालक जो सरपंच घे आम गावी माहिती आहे का पुरो गाव शिबिटी दिली आम बरोबर कारण हा विद आतेलो कारभार चालवायवा म्हणत्यात तदनीय वा वा तो नंतर मंडळावी तदनीय आमनी महाराज हा, हा, हा। जयसिंग राठोड नंदू नाईन बारा येच सवा 13 वी प्रोग्रामचं वा वा काय मरावे परी कृती रूपे उरावे शाबास त ही माती काहीतरी कर्म कर्मकरण गोवी आहे कारण आवडी पब्लिक भेटली वा वा रात्री दस अगिरा वाजरेच आणि एकही लोक कुठं कोणी झाले कारण जी वर करबेलो वा मंदीकार बी भरण्यास चान्स मिळवत चा। आ

पण सेवालाल महाराजच वा सेवालाल भगवान हा आणि भगवान हा भगवान वेगळी वाटच आणि महाराज वेगळी वाटच हा भगवाने पेक्षा महाराज मोठा हर महाराज महाराज तो मधुकर महाराज श्रीखंडी हा बाई म्हण त्या तो देतो सौभाग्यवती लगुट तलाव पत्नी मिळून गंभा हा ते अवाही हीय हो ना

लकडी कोणी लिदे आहा हटा कोणी लिदे हा जाते जाते भेट कोण पाडे आहा धर्म गाले धर्म गाले सारी

જન્મ <laughs> <laughs>

सूर्यन गले करता मुंडो गोडा लागो बी हाने गोडा मुंडो हा तो शेरी कौडाई हावनी मारा वा <laughs> <laughs> तो बरा ये वा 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 तो महाराज बामाने पाणी आ पोती

महाराज बीच देप चव्हाण ड्रायव्हर येणं वर गाडी बोलाच काय अरे मारे तो मध्ये मारू नको कारण कसं काय पाठी खावच काय हो जी बात बरोबर निर्जीव चढू का ज्ञानेश्वर महाराज आपण <laughs> बँकेत पैसे टाकले वाकाली माकाली जंगल में रहने बाल बच्चा, खाने बुनी। बुनी <laughs> जानी, जानी जानी पापा शुगर मेहने खाणे ओपन येऊन हे त्यांना सत्य शिकाय त्यांना शिके आम्हाला मोबाईल ये दिसा येऊन दाब त्या हजार रुपयाचा

બના <laughs> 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 તાલીય હા ઘણા 3000 લોકો જેનો બધો આય તો આનાય તો ગો આય તો ગાશ છે હા હજારો સે નિરક્ષ હા બાકી કના કે ખાટીકરણ રડે એ બાબાને बंद करू तू आवडो ते ठीक चुकी तुली माफ करो मग मा येणार मग भांगी ने का आहे तो पाहून चालतं लावा हा बदलेला आहे का